हरिभक्तपरायण बाबासाहेब आबासाहेब नवले पाटील आपल्या शिव शेजारचेच आहेत, तांदळी तुम्हाला. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांची प्रवचन सेवा या ठिकाणी बाळूमामाच्या मंदिरासमोर केलेली आहे. मनापासून, अंतकरणापासून त्यांनी खरोखरच अंतकरणापासून सांगितलं. आणि खरोखर देवळगावच्या पठारापासून तर आम्ही पार इकडे कुकडे गाडे कामावच होतो. पण कुणाच्या नशिबामध्ये प्रवचन, कीर्तनकार, गायक, कलावंत अशा आणि देणारा बाळूमामा आहे. त्यांनी कुणाला काय द्यायचं ते बाळमामाने दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं.